नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आवळा candy. तर आता मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आवळा आलेला आहे. तर आपल्याला आवळा नेहमी असा मोठा आणि असा लालसर पाहून घ्यायचा, म्हणजे तो परिपक्व झालेला असतो आणि रसाने असा रसरशीत भरलेला असतो. जेव्हा नवीन सुरुवातीला आवळा येतो तेव्हा तो एवढा परिपक्व झालेला नसतो, त्यामुळे candy बनवायला नेहमी असा आवळा वापरायचा आपल्याला. तर आता आपल्याला आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. मी इथं पाच किलो आवळा घेतलेला आहे. हा आवळा आपल्याला खाली एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यावर वाफ येण्यासाठी पाणी दोन ते तीन ग्लास ठेवायचं आणि त्याच्यावरती आपल्याला पुरणाची चाळण किंवा अशी जाळीदार एखादी चाळण असेल स्टीलची, तर त्यामध्ये आवळे स्वच्छ धुवून वाफवायला ठेवायचे आहे. मोजून दहा मिनिटंच आपल्याला हे आवळे वाफवून द्यायचे आहे. दहा मिनिटांमध्ये आवळे व्यवस्थित शिजले जातात. गॅस आपल्याला फुल ठेवायचा आहे आणि झाकण पूर्ण पॅक लावायचं आहे, म्हणजे आवळे आपले लवकर वाफळून होतात. त्यानंतर आवळा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला दुसरे आवळे मी आता चाळणीमध्ये लावून घेत आहे. तर थोडासा थंड झाला की असा थोडा नॉर्मल गरम असतानाच आवळे तुम्ही असे सोलायला म्हणजे फोडायला घ्या. ते त्याचे चार भाग होतात, चार सहा आठ, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे फोडी लहान मोठ्या करू शकता. पण असं आपल्याला थोडासा गरम असताना आपण हा लगेच निवडायला घेतला की पटपट त्याच्या फोडी काढून होतात. तर असं छान काही मोठे आणि काही असे चिकटलेले थोडासा बारीक चूर निघतो, तर त्याचाही आपण वापर करणार आहोत. मोठ्या आवळ्यांच्या आपण कँडीसाठी वापरणार आहोत आणि जे छोटे छोटे तुकडे झालेले आहेत त्याची मी आवळा सुपारी बनवणार आहे, तर तेही मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर आता आपण हा मस्त कँडीसाठी निवडून घेतलेला आहे अख्खा आवळा. तर अशा याच्या छान एकसारख्या फोडी करून घेतल्यात आणि आता आपल्याला या फोडींमध्ये एक पूर्ण लिंबू पिळून घ्यायचं आहे. आता आवळा तर आंबट असतो, आपण तो वाफळून घेतलेला आहे. मग तुम्ही म्हणता याच्यात लिंबू का वापरायचं, तर लिंबू आपल्याला हा आवळा सुकल्यानंतर काळा पडू नये यासाठी आपल्याला या लिंबाचा वापर करायचा आहे. तर सर्व लिंबू पिळून सगळ्या आवळ्याला चोळून घ्यायचं. त्यानंतर पाहू शकता तुम्ही बिया किती बाजूला निघाल्यात त्या. आता आपल्याला पाच किलो आवळ्याला तीन किलो साखर वापरायची आहे. तर ही साखर आपण ज्या भांड्यामध्ये आपल्याला आवळा ठेवायचा आहे त्या भांड्यामध्ये ह्या फोडी घालायच्या आणि त्यावरती ही साखर घालून घ्यायची आहे. आता व्यवस्थित सर्व आवळ्याला ही मिक्स करून घ्यायची. तर परात मला छोटी पडत होती कारण त्याचं पाणी सुटतं साखरेचं, मग ते पाणी सांडू नये म्हणून मी असं टपामध्ये हे सर्व व्यवस्थित ओतून घेतले, कारण हे आपल्याला चांगलं चोवीस तास भिजून द्यायचं आहे, म्हणजे दोन पूर्ण रात्री आपल्याला हे आवळा भिजून द्यायचा आहे. त्यानंतर तो चांगला असा भिजला जातो आणि तो छान असा फुगतो. आता आपल्याला हा आवळा दोन रात्रीनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हा घ्यायचा आहे आणि असा परत चाळणीमध्ये त्याचं पाणी ओतून काढून असा आवळा बाजूला काढून घ्यायचा आहे. तर आता हा साखरेचं पाणी आहे, तर हे पाणीही आपल्याला वेस्ट घालवायचं नाही, आपल्या आवळ्याचा चुरही आपल्याला वाया घालवायचा नाही आणि अखंड आवळ्याची आपण candy करतो आहे, याचा काहीच आपल्याला वाया जात नाही. एक बी सोडलं तर आपण सगळ्या याचा वापर करणार आहोत. तर आता हे मी पाणी काढून घेतलं आहे सगळ्या आवळ्याचं आणि त्यानंतर आपण परत हा थोड्या वेळ असाच दोन चाळणीवर हा ठेवून घ्यायचा आणि सर्व त्याचं पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे, कारण हा आवळा आता आपल्याला सुकवायचा आहे, त्यामुळे त्याचं पाणी पूर्ण असं निथळून घ्यायचं. तर आता मी पूर्ण पाणी ह्या सगळ्या आवळ्याचं काढून घेत आहे. वेगवेगळ्या दोन चाळण्यांच्यावर मी हे ठेवलं आणि पूर्ण त्याचं पाणी आपण काढून घेतलेलं आहे. तर आता हा मी असा खिडकीमध्ये हवेवर सुकायला ठेवलेला आहे. तुम्ही फॅनच्या हवेखाली किंवा आपल्या खिडकीमध्ये असं ठेवून सुकू शकता, त्याच्यावर असं पातळ कपडाही बांधू शकता. तर पूर्ण आवळा मी आता हा असा निथळायला बाजूला ठेवला आहे, खाली प्लेटी ठेवल्यात आणि पाणी जे निथळून झालेलं आहे ते मी असं कढईमध्ये घेऊन त्याला एक चांगली अशी उकळी घेणार आहे. का तर मी हे लिंबू आपलं सॉरी आवळा सरबत हा वर्षभर आपला टिकतो, तर तुम्ही असं चांगलं त्याला उकळून थोडंसं घट्टसरपणा आणायचा आहे आणि थंड करून एखाद्या स्टीलच्या चांगल्या बॉटलमध्ये भरून हा तुम्ही असं एक ते दोन चमचे हा आवळा ज्यूस आणि यामध्ये पाणी मिक्स करून थोडासा पुदिना, काळा मिरी घालून आवळ्याचा खूप छान असा ज्यूस होतो. त्याचाही मी एक शॉट टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता असा हा आवळा आपल्याला वेगवेगळ्या भांड्यामध्ये ठेवायचा आहे आणि तो छान दोन ते तीन दिवस आपल्याला सुकून घ्यायचा आहे. मग आता ही candy पाहू शकता तुम्ही, अशी सुकत सुकत आली की तिचा आकार असा बारीक बारीक होत जातो आणि ती चांगली सुकली जाते. तर हे मला जवळजवळ दोन ते तीन दिवस आवळा सुकायला गेले. त्यानंतर मी तिसऱ्या दिवशी आवळा सुकलून झाल्यावर त्याच्यावरती पिठी साखरची आपण मिक्सरवर बारीक करून घेतली मी आणि ती अशी बारीक सोजीच्या चाळणीने चाळून असं पूर्ण त्या आवळ्यावर आपल्याला ही साखर अशी भुरभुरून घ्यायची आहे. त्या आवळ्यावरती आपल्याला चांगली अशी मिक्स करायची आहे, म्हणजे आपला आवळा असा सुक्का फडफडीत होऊन जातो आणि छान ते सफेद साखरेचं आवरणही त्या आवळ्याला चिकटलं जातं. आता तुम्ही पाहू शकता, बघितलं मिक्स केल्याच्या नंतर असा छान सफेद फटफटीत आपला हा आवळा दिसतोय. खूप चांगला असा रसदार असा छान, म्हणजे खाताना पण तो असा जास्त कडक झालेला नाही, अगदी मऊसूद आणि खूप छान चव झालेली आहे त्याची. आमचं तर करता करताच तो आम्ही जवळजवळ अर्धा एक किलो असाच येता जाता मुलांनी खाल्ला आहे. तर कारण तो सुकत असतानाही त्याला अशी थोड्याशा प्रमाणात आपण पाकात घातल्यामुळे त्याला गोडी होतेच, तर असा तो छान लागतो एकदम. आणि आवळा जेवढा खाईन चॉकलेटपेक्षा वगैरे असं मुलांना जर ही आवळा candy करून दिली तर खूप चांगली आहे ती हेल्थसाठी. आवळ्यापासून आपल्याला सी व्हिटॅमिन मिळतात, तसं तो पित्तनाशक आहे, भरपूर गुण आहेत आवळ्याचे. तर रोज आवळ्याचं सेवन केलं तर केसही चांगले काळेभोर राहतात आणि छान हा आवळा असा उपयोगी आहे. तर नक्की अशी candy करून पहा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.